ड्रीम इलेव्हन पाच टीमा लावल्यात आज. तू किती लावलेस?
नाही नाही, मी आपली एकच लावत असतो.
अरे एक तू मात्र हुस लावलंस तरी तुला रुपया भेटणार नाही. दहा दहा वीस वीस लोक लावते टीमा.
होय रोमान्या, तुला एक कोटी रुपये लागल्यावर तू काय करशील रे त्याचं?
हा? मी ना मी ना पहिल्यांदा काय करीन माहिती आहे का?
हा
हा देश सोडीन, अमेरिकाला जाईन, तिकडं घर घेईन
हा,
आणि तिकडे माझे मी इंग्लिश क्लासेस सुरू करीन, इंग्लिश स्पीकिंग कोर्स सुरू करीन.
तुझ्या बापाने इंग्लिश बोलणाऱ्या देशात इंग्लिशचा क्लास लावला होता का?
बंटेन चांगले टीम लावून दिले आता. आता चांगले पैसे कमवतो मी आता.
उधाऱ्या तर करता तर करता पैसे पण देत नाही, दुकानावर पण येत नाही. माणूस घरी आलं तर असे बायांचे कपडे अंगावर घेऊन बसताय.
हो, तो कपडा चुकून पडला होता हो.
चुकून तू आधी माझे पैसे दे, चल पैसे दे माझा आधी, चल.
नाही नाही, ते कपडा चुकून पडला होता. हा देतो दे.
देतो काय देतो, काय देतो? पैसे घेतल्याशिवाय आज जाणारच नाही इथून.
हो दुकानवाले दादा, काय झालं?
हा काय झालं म्हणजे पैसे उधारे द्याय ना माझे तो.
गचंडी सोडा, काय झालं? काय झालं?
अहो दुकानदार जाऊ द्या, तीनशे वीस तर आहे ना, कुठं त्यांची इज्जत काढता. तशी पण त्यांची त्यांना इज्जत नाही गावात, पण जाऊ द्या आता कशाला काढता.
हो होय, अहो उठा ना, हे बघा काय लागले, हे काय आले?
हम्म हम्म हा, सगळे दोन करोड लागले, दोन करोड लागले.
अरे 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 अरे.
क्या छोटे लोक?
काय छोटे लोक?
छोटे लोक
मग
काय सकाळ सकाळ नशा करून आला काय? आणि तू काय लय जागीरदार आहे का?
आम्ही छोटे लोक, तू कशाला मोठा रे?
छोटे लोकच आहे तुम्ही.
कस काय?
तुम्हाला माहिती का, नानासाहेबांनी मला चाळीस हजार रुपये महिन्याने कामाला ठेवलंय.
काय
अरे तुम्हाला माहित नाही, अख्ख्या गावाला माहिती, नानासाहेब ड्रीम इलेव्हन दोन कोटी रुपये जिंकल्यात.
का किती?
दोन कोटी.
दोन कोटी?
हा, आली का चक्कर?
ए, ही कार कोणाची आहे?
अरे तुम्हाला माहित नाही, त्यांनी कार घेतली.
काय नानासाहेबांनी?
हा, आणि त्याचबरोबर ती बंगला पण घेतलाय.
आणि नशीब बिशीब काय नसतंय.
मग
अरे मी बी आता बघ इथून पुढे आहे ना वीस वीस तीस तीस टेमा लावणार आणि मी बी दोन कोटी रुपये जिंकून दाखवणार. पैसा पाहिजे रे, ड्रीम इलेव्हन लावायला कमीत कमी पैसा पाहिजे, इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे तेव्हा माणसाला पैसा भेटतोय. पैशासाठी काहीतरी करावं लागून. आब्या काहीतरी कर, येड्या काहीतरी कर.
मी
हा मग अरे राव मला काय कळणार माहितीये का? काय करायलास
मला एवढंच जमतंय, मी एवढंच करू शकतो.
मग? म्हणजे मी काहीतरी कर म्हणून तू हे करायलास का?
हा मग काय कर,
अरे तुझं जिंदगी गेली अशी फालतू मस्करी करण्यात माहितीये का?
मला एवढा डान्स येतो.
एक थांब थांब जरा एक मिनिट थांब. मी काय म्हणतो माहितीये का, आपण काय करू, नानासाहेबाकडून पैसे घेतले तर
ती का देईल आपल्याला पैसे?
अरे तवा नव्हतं का त्याला फुगविलं तर आपण डायरेक्ट मटर मटनच घेऊन गेलता घरी आपल्याला खायला, आठवते का?
म्हणजे अजून त्याला चढवायचं का?
चढवायचं येड्या. आणि तू तरी बी अशी ऐकत नसेल ना तर त्याला काहीतरी मी आहे ना काहीतरी कहाणी मागू ना. अरे त्या त्या बंट्याला जरा ते अं, चा- चार चाळीस रुपये हजार रुपये महिना द्यायला लागलाय.
अरे बंट्या त्याला टीमा लावून देतो, तू टीमा लावून देतो का त्याला?
अरे तू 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 ऐकतो का माझं? तेच आपल्याला पैसे देणार शंभर टक्के. आणि ड्रीम मी तेच पैसे लावणार आणि त्याला दोन कोटी जिंकणार बघ. तू चल फक्त चल.
त्याच्या पैशावर तू जिंकणार.
हो चल, देणार ते पैसे चल.
जिंकला.
अरे हे नुसतं दोन शब्द बोललो तर चिकन खायला घरी नेलं त्यांना. हा ठीक आहे, आपण नाही खाल्लं, त्याच्या डोळ्या बायकून काहीतरी डोकं लावलं फालतू मध्ये, त्यामुळे ते आपण नाही होणार.
चल चल
तू चल ना मागतो.
माग पैसे तू.
तू फक्त हो- तू काय बोलू नका, माझ्या होला हो करा बरं का.
हा
मी काही जरी म्हणलं तरी मी नाही म्हणू नका बरं का.
होय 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 हा तिथं तिथं गेलं.
आता नाही तिथं उगाच फालतू नाटक लगेच ओव्हर ऍक्टिंग करायची कुठे बी.
हो होय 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 होय.
हा ना साहेब, ते दोन भिकारी यायला लागलेत.
हां कोण?
आब्यान मान्य तिकडे येते, तुम्हाला पैसे मागते, त्यांच्या जाळ्यात काय पुसू नका.
कशाला? ठीक आहे ठीक आहे, नाही देत त्यांना एक रुपये पण.
हम्म. बर.
नानासाहेब नमस्कार.
नमस्कार. हां बंट्या,
नमस्कार नानासाहेब, बस खाली.
हा.
आपली कार घे, ती धुवून आहे ना आपलं हेलिकॉप्टर आहे का त्या फॅन खाली वाळत घाल.
हम्म.
हेलिकॉप्टरच्या फॅन खाली हे जरा जास्तच व्हायला ना
हा मग जास्त नाही, लय जास्त व्हायला लागले. ग बस, गरज आहे आपल्याला, बस बस.
काय
हा काय काम आहे?
अहो जरा काम होतं तुमच्याकडे ह्याच.
काय
ग बस, ह्याचं काम होतं तुमच्याकडे.
मग बसा ना मग.
हा
बसू दे.
हे इथं कुठं खाली बस.
काय तुला ह्याच्यामुळे नग म्हणलं होतं मी.
अरे यार, अरे तुला कळतंय का? खाली बस की. अरे ती लोकांची लेवल काय, आपली लेवल काय, तुला कळत नाही होय?
काय लेवल मग तू नाही, मी बसत नाही आता.
हा बस तू बस तिथं बस. कळतच नाही तुला, त्यांच्याजवळ बस बसायला निघाला उगाचच. हा अं, नानासाहेब ते म्हणलं होतं ना तुम्हाला काम आहे, ह्यांचं काम होतं जरा. अहो काय झालं माहिती आहे का, ह्याचा हे आपला आबे आहे ना, ह्याचा भाऊ लय आजारी, ऍक्सिडेंट झाला त्याचा, त्याला आयसीयू मध्ये टाकलं.
हे अरे माझा भाऊ कुठं आहे? सगळ्या गावाला माहित आहे एकुलता एक आहे.
अरे बावड्याला कुठं माहिती आहे? ह्याला ह्याला कुठं माहिती आहे का?
काय अरे तू काय फेकू नको का
तू गप बस, तुला पैसे पाहिजेत ना? अ- अ- मला पाहिजे, सॉरी सांग, तू गप शांत बस.
मला?
अं, नानासाहेब ते अं, काय म्हणलो मी, हा त्याचा भाऊ आजारी, ऍक्सिडेंट झाला त्याच्या भावाचा, तर चाळीस पन्नास हजार ब्लाऊज होते आपल्याला.
हा चाळीस पन्नास हजार रुपये पाहिजे का?
हो हो हो.
निघा इथून,
अं, मग नीट बोला की जरा मग.
चला निघा. अरे चार पन्नास शिव्या खाता ना माझ्या. चला भिकाऱ्यावानी मागाय आले पैसे चाळीस पन्नास हजार रुपये.
अहो, नानासाहेब जरा जास्त बोलताय, लक्षात ठेवा तुम्ही.
चिचूक आहेत का ते? निघा,
तुला
त्याचा बदला घेतो ना बरं का आम्ही.
चला चला निघा.
तुला म्हणलं होतं नको म्हणलं होतं.
हे गप तू.
अगं आपला का तू तुझ्यामुळे शिव्या बसल्या.
बघू नको, सरळ निघ.
घाल दगड एक येत ना.
अरे चला निघा, बघू नको.
चल बाबा.
तुम्ही जरा जास्त बोलता बरं का नानासाहेब.
श्रीमंत दिसला नाही तर काय लगेच भिकारी आले का लगेच?
तुम्ही जरा जास्त बोलता बरं का नानासाहेब.
निघा, चला निघा
हे म्हणे
मी बघायचं नाही तुम्ही लय श्रीमंत आहेत म्हणून तुम्हाला.
लगेच, लगेच लगेच निघा, लगेच निघा,
ए अरे उठ आई, अरे हाणल किती पळ.
निघा लगेच.
तुला म्हणलं होतं का नाही त्याच्या नादाला लागू नको. अरे ते आता पहिल्यासारखं नाही राहिला म्हणे, ते आता लय मोठा माणूस झालाय त्याला.
अरे पैसा आला म्हणून काय संस्कार विसरला का काय तू?
सगळे जे सरला बघितलं ना आता कसा बोलला ती.
त्याने मुद्दाम ठरवून गेले, त्या बंट्याने सांगितलं असणार आहे त्याला, मला माहिती आहे ना त्या बंट्याला लय खाज आहे. पण एक सांगू तुला, ह्या काय नाव बेवड्यात आहे नानासाहेबाची अवकात दाखवून देणार मी बघ.
अजून तसंच का?
हा त्याचा बदला नाही घेतला ना बघतो. आयला पण मला सुचा नाही रे नेमकं ह्याला कसा धडा शिकवावं तर.
ए बाबा
थांब रे, बडबड करू नको, थांब जरा विचार करू दे मला. हा ह्याला धडा शिकवायचे ना, माझ्याकडे आयडिया आहे.
माझ्याकडे एअरटेल आहे.
काय बोलणार तू?
हा एअरटेल आहे.
अरे आयडिया एअरटेल नाही ह्याला, चल गपचिप. काय तू पण माणूस आहे रे, तू गपचिप चल माझ्यासोबत, मला बरोबर कळलं.
काय बोलायला मग?
आणि आयडिया म्हणजे कल्पना, आयडिया. हा सिम कोणते मला काय घरात लावायचं काय?
मग तसं म्हण ना आयडिया. आयला.
याला आपल्या दुकानापुढं गाडी, कोण आहे एवढा रुबाबदार माणूस? नानासाहेब? कोण नानासाहेब? नानासाहेब आले काय?
काय रे भुजा, किती पैसे आले तुझे? हा
ए बेवड्या, नीट बोल, कुणाला बोलतो तू?
हे बंट्या, यांना काय माहित नाही वाटतं, सांग बरं.
मेरी एक टांग नकली है और मैं हॉकी का बहुत बड़ा खिलाड़ी था.
अरे काय सांगतोय ड्रीम इलेव्हनचं सांग.
हा हा सांगतो सांगतो. हो जरा नीट बोला ना, तुम्हाला माहिती आहेत का ते कोण आहेत?
माहिती आहे का म्हणजे ते बेवडे आहे ते.
अं, बेवडं म्हणू नका त्यांना. तुम्हाला माहिती आहे का दोन कोटीचे मालक झाले ते?
काय कस काय
अहो त्यांनी ड्रीम इलेव्हन मध्ये दोन कोटी रुपये जिंकलेत.
काय ड्रीम इलेव्हन ह्यो कसला धंदा आहे?
अहो ही धंदा नाही, मोबाईल मध्ये एक ऍप असतंय, त्याच्यावर त्यांनी दोन दोन कोटी रुपये जिंकलेत.
हो नानासाहेब खरंच का? चुकलं बरं का. ये ये, वर या, या चहा पण करू, या या वर या.
चहा पाणी काय नको तुझं, तुझे पैसे किती आले ते सांग चल.
हो नानासाहेब जाऊ द्या, एवढं काय म्हणावं घेता या.
ए पैसे किती आले ते सांग फक्त.
हो मामूली रक्कम आहे, तीनशे वीस रुपये, जाऊ द्या ना.
बंट्या, पाच हजार रुपये त्यांच्या फोन पेला सोडून टाक.
किती?
पाच हजार. ऐक, इथून पुढं दर महिन्याला दहा हजाराचा किराणा घरी पाठवायचा, पैशाला घरी यायचं नाही.
हो
महिन्याला तुझे पेमेंट मी पाठवत जाईन फोनवर, कळालं?
हो चालेल नानासाहेब चालेल.
हा.
हो का हो?
अहो काम आहे जरा गायचे.
बोलून जावा की.
अहो गाय आहे जरा.
काय म्हणताय?
काय नाही चालले अं, काम होतं जरा. गळ्यातलं केलं काय?
हा, गळ्यातलं केलं. छान आहे का?
हा छान आहे छान आहे.
धर तुला.
नाही नको मला सांभाळायला.
सांभाळायला नाही ग, मी तुला द्यायला लागले. तुलाच राहू दे. तसं पण बी करायला दिलेलं आहे ना, परत माघारी घेत नाही.
जाऊ दे आता, विसरा ते तेव्हा बोललेले.
मित्र बघ सगळं विसरूनच गेलेली. तू काय बोलली, मी काय बोलले, हा विषय तिथंच संपला. पण मग आता मी आहे ना चालले कार घ्यायला. दुसरी पहिली आहे, दुसरी कार घ्यायला चालले. चल येते का?
नाही नको.
का ग?
नाही जाते, मला ग- घाई आहे.
हा, तशी पण आहे ना तुझी अवकात आहे ना फक्त स्कूटीच घ्यायची. तू कशाला घेशील माझ्यासारखी कार? हा चल.
हे म्हण्या, अरे मला सांग बाबा, ती वकील कोण त्याच्या प्रॉपर्टीचे पेपर कशाला घेतलेत तू?
अरे तू चल गपचिप.
तो काय का यार, मला मी मी लय कन्फ्युज झालो, कशाला घेतलं ते पेपर, काय उपयोग आहे याचा?
हे मला सांग, कुणाच्या प्रॉपर्टीचे पेपर आहेत?
नानासाहेबाच्या.
अरे त्याची प्रॉपर्टी लवकरच आपली होणार आहे.
अरे तू येड आहे काय रे? अरे ती जरी बेवड असले ना, ती काय येड नाही, ती काय कानानं बिडे फुकतंय काय?
काय?
अरे त्याच्या सह्या असल्याशिवाय ती कसं होणार?
तू सही करणार आहे ह्याच्यावर, सही करणार तू, चल.
अरे त्यानं रुपया दिला ना, आता तू सही कसं करायला लागा त्याला? त्याचीच कागद आहे ती जागेची.
अरे आणि त्याने सही केल्यास नाना साहेबाच्या कागदावर सही करणार, महिन्याची गॅरंटी.
नाही करणार. फालतू कॉन्फिडन्स मध्ये जाऊ नको. आता मगाशी बघितलं ना, पैसे दिले का त्यानं?
अरे भाई तो करणार, तुला माझा विश्वास आहे का नाही? नसेल मला माहिती आहे, माझ्यावर कुणाचा विश्वास नाही, पण जरा ऐक.
माझ्यावर नाही.
हा, तू- तुझाच नाही, कुणाचा विश्वास नाही माझ्यावर.
मा आता मार खाल्ला असता, माती उठलं होतं. हा, चल बाबा.
ह्याच्यावर नानासाहेब सही करणार गॅरंटी.
हा बघू कसं करते, कसं करते.
अरे भाई तू काही म्हण, अशा ह्याच्यात आपल्याला डोकं चालतंय माहिती आहे का?
चालव.
हा आणि हा आपला शब्द चॅलेंज टाकतो तुमच्यासोबत, एक लाख रुपये चॅलेंज टाकतो, ह्या कागदावर नानासाहेब सही करणार.
मला
हा आणि नानासाहेब स्वतः आपल्या नावावर प्रॉपर्टी करून टाकणार.
बघू कसा कर.
चल तू शांत बस.
बरं बघू कसा करते तू घे.
फक्त नानासाहेबाजवळ त्याची बायको नसली पाहिजे, आणि ते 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 नसलं पाहिजे, ते गोरपान गोरपान बंटे ते नसलं पाहिजे.
का? बाईक
हा
बायकोच काय, बायकोला येले बी आहे काय?
गप जरा, बायको असली तर काय करता जमणार नाही, ती फक्त नसायला पाहिजे. नानासाहेब
परत आले का तुम्ही? हा?
नानासाहेब उठा, निघा, चला बंगल्याच्या बाहेर व्हा.
हा?
हा ते नंतर हे तुम्ही बाहेर चला, हे सगळी प्रॉपर्टी माझी आहे आता, चला.
का बाहेर वा दे.
तुम्ही निघा बाहेर.
अहो नानासाहेब चला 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 बंगल्याच्या बाहेर चला.
का?
माझं घर आहे, माझा बंगला या, माझा आहे माझा.
कोण म्हणले? अहो माझं घर आहे, तुम्हाला काय माहिती आहे?
चला निघा.
नानासाहेब तुम्ही हात काढा आधी, हात लावायचा नाही हा?
हा निघा.
हात आता आता विषय मिटलाय, आता हात लावू नका.
नाही नाही चला निघा. हा चला.
ही प्रॉपर्टी माझ्या नावावर झालेली.
काय दारू बिरू पेले काय तुम्ही? हा
दारू पिली का? हे माहीतच नाही अजून.
दारू ही प्यानार आपल्याला विचारणार.
अहो तुम्ही जा बंगल्याच्या बाहेर निघा, चला.
झोप झाली का तुमची नीट?
अहो नानासाहेब तुमची झोप तर झोप तर तुमची मोडणार, झोप तर ह्यांची मोडणार आहे.
निघा, माझा बंगला आहे, निघा. काय पण बोलू नका. चला.
थांबा थांबा, तुम्हाला दाखवतो तुम्ही. हे कोणाच्या प्रॉपर्टीचे कागद फक्त सांगा, कोणाच्या प्रॉपर्टी वाचा सगळ्या प्रॉपर्टीचे कागद कोणाची?
हे तर माझीच आहेत.
हा तुम्ही ही प्रॉपर्टी आमच्या नावावर केली, कळलं का?
कधी?
कधी? हे, फुल दारू पिले होते, फुल आलं का लक्षात? आणि त्यावेळेस तुम्ही दा आमच्या याच्यावर आमच्या नावावर तुम्ही प्रॉपर्टी केली. हे बघा तुमची सही इथं, ही प्रॉपर्टी तुम्ही आमच्या नावावर केली दारूच्या नशेमध्ये सकाळी.
पण ही माझी सही नाहीच आहे.
काय तुमची सही नाही?
नाहीच आहे माझी सही, नाही नाही,
मग तुमची सही कशी आहे?
कसे आहे तुमचे?
माझी वेगळी सही आहे, ही माझी सही नाही
कसले दाखवा बरं, कसले आहे
दाखव बरं कशी आहे तर,
नाही,
तुमचे?
दाखवा ना कशी आहे तर,
कसले आहे तुमचे दाखवा बरं.
करा बरं सही
करा बरं, इथं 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 करा.
इथं, करा बरं बघू.
हा हा
ही माझी सही आहे.
होय ही सही तुमची का? ते झेरॉक्स फेकून दिला, नकली फेकून दी.
हा.
हे ओरिजिनल कागद, ह्याच्यावर आता तुम्ही सही केली. चला आता तुम्ही निघता ना बाहेर, चला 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 निघा बाहेर.
आता निघा. आता ही खरी सही तुमची आहे ना? आता ही
हा इथं आता आहे ना तुमची सही?
मान्य भाऊ, नको नको, नाही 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 नाही
नको नको, आता संपलं. चल रे आपलं ते हे करून येऊ, आपलं ते हे करून येऊ, चल आपलं मटेरियल घेऊन ये.
नाही.
दहा मिनिटाच्या आत बंगला खाली झाला पाहिजे. मटेरियल घेऊन सामान घेऊन ये, चल.
आबासाहेब माझी प्रॉपर्टी, आबासाहेब, आबासाहेब माझी प्रॉपर्टी,
ए चल रे चल,
यार मला सोडू नाही.
आबासाहेब, आबासाहेब माझी प्रॉपर्टी,
हा चल,
सोडू ना.
अरे चल, अरे चल की,
आबा, आबासाहेब माझी प्रॉपर्टी,
काय पाय धरलाय याला का तू
चल ना, चल, अरे चल की,
आबासाहेब माझी प्रॉपर्टी, माझी प्रॉपर्टी, माझी
पाय धरलाय का यानं?
ए सोड ना, ए चल, ए अरे चल ना.
प्रॉपर्टी, माझी प्रॉपर्टी, माझी प्रॉपर्टी, माझी प्रॉपर्टी, माझी प्रॉपर्टी. आब्या, आब्या, आब्या माझी प्रॉपर्टी.
अ, हो काय करताय? मी पडल.
आब्या मान्याला बोलव.
अ, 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 मा- मी पडल ना, सोडा माझा पाय.
हा,
उठा. काय काय चाललंय तुमचं? हा सकाळी दारू जाऊन नाही पिले तुम्ही, बिन पिता पण असं करता होय?
संगे आपला बंगला कुठे?
आ, कसला बांगला? शो काय आपला बांगला? हिथून तिथून पिढ्याने पिढे ह्याच बांगल्यात गेल्यात बघा. शोच आपला बांगला.
संगे आपली कार?
कार?
हा
कसली कार? अहो तुम्ही जीवनात माझ्या कार आलात. हा ती सायकल चार दिवस झाले पंक्चर झाले, त्यातली टूप टाकायची कळा ना, आणि कारचं स्वप्न बघताय व्हय तुम्ही. आणि कशाची प्रॉपर्टी हो? हा पाय वड लागले माझे, तुम्ही बी पडले असते मग. काय तुम्ही धरलाय पाय किती वेळचा. आणि ते काय आब्याचं म्हणायचं काय म्हणत होते?
अगं संगे हे सगळं स्वप्न होतं काय की?
स्वप्न?
हा ते ड्रीम इलेव्हन लावलं होतं मी, त्याच्यावर मला दोन कोटी रुपये लागले होते.
कसलं स्वप्न?
अगं आपण कार घेतली होती, बंगला घेतला होता, तुला सोनं केलं.
हा ते ड्रीम इलेव्हन वरती तुम्ही लावले होते दहा आकडे ते का? बघू कुठे आहे मोबाईल. चार तास झाले लागले का काय बघू द्या मला.
हा ही काय सात हारले आणि तीन जिंकलात. किती रुपयाचे? एकोणचाळीस. गेले का तेलाचे पैसे? अहो तुम्हाला उपाशी मारलं पाहिजे ना, उपाशी. हा स्वतः तर स्वतः उपाशी मारा आणि मला पण मारून टाका. घ्या मोबाईल. हो तुम्हाला तर हा नाद नव्हता, दहा दहा टीमा लावल्यात तुम्ही. कुणी तुम्हाला सांगितले? कोण आहे तुमच्या सामील?
ते बंट्या नाही का?
कोण त्यो बांट्या का?
बंट्या बंट्या हा बंट्याने सांगितलं मला.
त्यो बांट्या तर येऊ द्यालो, त्याचे हातपाय मोडून त्याच्या घरातच फेकते मी. तो मला फक्त दिसू द्याल, त्याचं काय खरं नाही आज. माझं तेलाचं पैसे तुम्हाला नादी लावून त्यांनी तिथं लावून आलाय. बघते त्याला.
अहो मॅच संपली ना आपण लावलेली.
तू जा. हा.
अहो ते दहा टीमा लावले आपण जिंकलो का बघू दे की मला.
तू जा, तू जा, जा तू जा,
अहो बघू द्या हो.
बंट्या कधी आला तू?
हा ते काय आता चालू आहे?
होय
तू नको, तू जा.
हा
बस बस, काहीतरी गोडबीड बनवते मी थोडस.
हा, ऐकू नको, तू जा.
अहो गोड खायला मिळतंय,
बस बस बस.
अरे नको, जा तू, ऐक.
तुम्ही गप्पा की. झालंय काय पण तुम्हाला ना का?
अरे ऐक तू जा, जा, नंतर बोलू आपण, जा तू.
अहो गोडधोड मिळतंय ना आज बास.